चालू वर्षी पाऊस जास्त असल्याचा अंदाज संबंधित विभागाकडून वर्तवला जात असून शिरोळ तालुक्यातील नरसिंहवाडी, गणेशवाडीसह पूरबाधित गावांना संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन पाहणी केली. संभाव्य महापुराच्या दृष्टीने जनावरांच्या सुरक्षेसाठी आणि पूरबाधित नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या. तसेच स्थलांतरित होणारे मार्ग, आपत्ती व्यवस्थापन कुठे सुरक्षित सज्ज ठेवता येईल याची देखील पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांनी पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. संभाव्य महापुराच्या दृष्टीने सर्व विभागांना कामाबाबत सूचना दिल्या असून कुठेही प्रशासन कमी पडणार नाही, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी कृष्णा पंचगंगा संगम घाटावर बचाव पथकाने बोटीतून प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजी प्रांताधिकारी मोसमी चौगले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेरकर, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आरोग्य, शिक्षण, पाटबंधारे विभाग अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी नरसिंहवाडीहून सुभाष गुरव.